हॅलो फ्रेंड्स, आज आपण हिरव्या वाटाण्यांपासून एक स्वादी आणि सोपी रेसिपी बनवणार आहे. ही रेसिपी बनवायला तर एकदम सोपी आहे, पण चवीला एकदम टेस्टी आहे. लहान मुलं पण आवडीने खातील. चला तर मी रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी दोन तीन आल्याचे तुकडे घेतलेत, तीन मिरच्या घेतल्यात. ह्या हिरव्या मिरच्या थोड्याशा तिखट आहेत. दहा बारा लसणीच्या पाकळ्या घेतल्यात. आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटाणे घेतलेत सोलून, ते वाटाणे ह्याच्यामध्ये घालायचे. हे एक वा वाटी वाटाणे आहेत. वाटाणे घातल्यानंतर मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावायचं आहे आणि आपण ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आपल्याला ही एकदम बारीक पेस्ट करायची नाही आहे, थोडी दरदरीतच पेस्ट ठेवायची आहे. ह्याप्रमाणे ही पेस्ट मी करून घेतलेली आहे. पेस्ट आपली तयार आहे. आता एका पॅनमध्ये खडे मसाले शेकून घ्यायचे. खड्या मसाल्यांमध्ये पाच सहा मिऱ्या, दोन चार पाच लविंगा, एक चमचा बडीशेप घ्यायची आणि दालचिनीचे दोन तुकडे मी घेतलेले आहेत. आता हा सगळा मसाला आपण चांगला वास येत तोसर शेकून घ्यायचा आहे. थोडासा कलर चेंज होत तोसर आपण ह्याला शेकून घेऊया. ताज्या मसाल्याची सुवास खूप छान उतरते ह्या रेसिपीमध्ये. मसाले आता आपले छान शेकून झालेले आहेत. आता ह्याच कढईमध्ये आपण एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल आपल्याला जास्त घालायचं नाही आहे, फक्त एखाद चमचा तेल घालायचं आणि ह्या तेलामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालणार आहेत. जिरं चांगलं फुललं की ह्याच्यामध्ये जे वाटाण्याची पेस्ट आपण केली आहे ती पेस्ट ह्याच्यामध्ये घालायची. जिरं छान फुललेलं आहे. वाटाण्याची पेस्ट पण मी ह्या फोडणीमध्ये घातलेली आहे. आता ह्या वाटाण्याच्या पेस्टला आपण छान ड्राय होत तोसर शेकून घ्यायची आहे. वाटाण्याची पेस्ट आपली चांगली परतती आहे तोसर आपण हे जे मसाले शेकून घेतलेत त्या मसाल्यांची आपण पावडर करून घेऊया. हे मसाले पण छान आता गार झालेले आहेत. खलबत्त्यामध्ये घालून ह्याला आपण वाटून घेऊया. ह्याची ह्याप्रमाणे मी पावडर करून घेतलेली आहे. आता ह्या पावडरला आपण एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. मसाल्याची पावडर करत होतो तोसर आपले वाटाण्याची पेस्ट पण चांगली परतल्या गेली आहे. त्यातलं पाणी सगळं शोषून गेलेलं आहे. आता ह्या वाटाण्यांच्या पेस्टमध्ये आपण ही जी पावडर केली आहे ती पावडर घालायची आहे. चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की ह्याच्यामध्ये आपण एक चमचा लाल मिरची टाकायची, अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा आमचूर पावडर घालायचा आहे, अर्धा चमचा ह्याच्यामध्ये आपण गरम मसाला घालायचा आहे. ब्रेड क्रम्स घालायची एक चमचा भरून, म्हणजे बाइंडिंग चांगलं येईल. अर्धा चमचा ह्याच्यामध्ये मी साखर घालते आहे. सगळे मसाले घातल्यानंतर मसाले आणि वाटाण्याची पेस्ट आपण एकत्र करून घेऊया. मसाले सगळे पेस्टबरोबर एकजीव झाले पाहिजे ह्याप्रमाणे आपण हे मिक्स करून घ्यायचे आहे. आता गॅस बंद करून टाकायचा आहे. गॅस बंद कर केल्यानंतर पण आपण ही पेस्ट आणि मसाले चांगले एकत्र करून घ्यायचे.
आता हे छान एकत्र झाले. त्याच्यामध्ये एक मोठा बटाटा मी बाफून घेतला आहे, त्याला मेश करून घेतला आहे. ते बटाटा आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. बटाटा आणि कोथिंबीर घातल्यानंतर पण आपण हे एकत्र करून घ्यायचे. आता हे सगळं मिश्रण आपलं एकजीव झालेलं आहे. आता ह्याचा आपण एक गोळा करून घ्यायचा आहे. आता ह्या गोळ्यामधून एक छोटासा लिंबा आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला हातावर असा दाबत त्याचा लंबगोळ आकाराचा एक रोल करून घ्यायचा आहे. ह्याप्रमाणे मी ह्या गोळ्याला हातावर असा दाबत त्याचा लंबगोळ आकाराचा एक रोल करून घेते आहे. ह्याचप्रमाणे आपण सगळे हे रोल करून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे सगळे रोल असे करून घेतलेले आहेत. हे रोल आता आपण साईडला ठेवूया. आता एका डिशमध्ये इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. हे जे ब्रेड येतात ते ब्रेड मी मिक्सरमधनं वाटून घेतलेले आहेत आणि त्याचा पावडर करून घेतला आहे. आता हे जे आपण रोल केलेले आहेत त्यातनं एक रोल घ्यायचा आहे आणि ह्या ब्रेड क्रम्समध्ये घालून त्याला असं छान रगदळून घ्यायचं आहे. ब्रेड क्रम्सचं कोटिंग छान बसलं पाहिजे ह्या रोलवर. त्याप्रमाणे आपण सगळ्या रोलला हे ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे आहेत. सगळ्या रोलला मी हे ब्रेड क्रम्स लावून घेतलेले आहेत. आता गॅसवर एक पॅन ठेवायचे आहे आणि पॅनमध्ये आपण दोन चमचे तेल घालायचे आणि तेल अख्ख्या पॅनवर असंच पसरवून घ्यायचं आहे. आता तेल थोडं गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं की ह्या पॅनमध्ये आपण हे रोल ठेवायचे आणि रोल आपल्याला दोन्ही साईडनी छान ब्राऊन होत तोसर शेकून घ्यायचे. तर आपले सगळे रोल आता तेलामध्ये शेकून झालेले आहेत. हे रोल आपल्याला शॅलो फ्रायच करायचे, कारण की हे फक्त वाटाण्यांपासून बनलेले आहेत. डीप फ्राय केले तर हे तेलामध्ये पसरतात.
तर आपले सगळेच रोल आता फ्राय होऊन झालेले आहेत. हे रोल आपण टमाटर केचपबरोबर खाऊ शकतो किंवा मग दह्याबरोबर पण खाऊ शकतो. टोमॅटो केचपबरोबर ह्याचा स्वाद खूप छान लागतो. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.